कमळी या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये ऋषी मॅच बघून पुन्हा हॉस्पिटलला आलेला असतो आणि जो कमळीची जी मॅच बघितलेली असती तो राधिका तेथे असते. राधिकाला म्हणतो की काय सांगू वहिनी तुला, कमळीची मॅच कमळी असं खेळली ना एकदम जबरदस्त आणि खरंच त्यांची टीम खरंच पाहण्यासारखं होतं. त्यांचा खेळ खूप जबरदस्त खेळल्या सगळ्या मुली आणि खूप छान. मला तर इतका आनंद झाला तुला सांगतो वहिनी. आणि मग त्या जेव्हा स्टेजवर ट्रॉफी घ्यायला गेल्या ना त्यावेळेस काय त्यांची टीम जबरदस्त दिक दिसत होती वहिनी. खरंच ही मॅच बघायला वहिनी तू तिथे असायला हवी होती. काय सांगू तुला, मला आज मी खूप खुश आहे, खूप आनंद झालेला आहे मला. आणि आता तितक्यात नयनतारा तिथे येते. आता नयनताराला कळालेलं असतं की ऋषी हॉस्पिटल सोडून गेलेला असतो. आता नयनतारा म्हणते, हे काय चाललं आहे ऋषी तुझं, तुला शोभतं का हे? तू आजारी असतानासुद्धा मॅच बघायला गेलास. अरे तू त्या कॉलेजचा प्रोफेसर आहे आणि तुला हे वागणं शोभतं का? तर इथे राधिका शांतच बसलेली असते आणि मग हिने हिच्यामुळेच सगळं झालेलं आहे. तेव्हा आता ऋषी म्हणतो, वहिनीला काहीच बोलू नको, अगं तिच्या तिने काहीच नाही केलं, ति तिच्यामुळे नाही झालेलं, वहिनीची यामध्ये काहीच चूक नाही आहे. पण नयनतारा ऋषीचं काहीच ऐकून घेत नाही आहे. तेव्हा आता नयनतारा म्हणते की डॉक्टर तुला डिस्चार्ज देत आहे, आता मात्र घरीच जायचं आहे आता. आणि ही राधिका हिने सांगायला नको होतं का? आता मग ऋषी कमळीची मॅच बघायला गेला तेव्हा नयनतारा तेथे आले आणि राधिकाला विचारले की ऋषी कुठे आहे? तेव्हा राधिका म्हटली की कमळीची मॅच बघायला गेलेली आहे. नयनताराला राधिका खूप घाबरत असते, त्यामुळे ती खरं बोलून गेलेली असते. आता नयनतारा म्हणते की हा फोन तू कशासाठी वापरतेस गं, तुला अजिबात डोकं चालत नाही का? लगेच मला फोन करायचा ना, मग मी बघितलं असतं ना काय करायचं आहे. तेव्हा आता इथे नयनताराला आधीच सगळं कळालेलं असतं ऋषी कुठे गेलेला आहे. आता मात्र इथे नयनतारा सगळा दोष त्या राधिकावर देते आणि म्हणते की चला आवरून घ्या पटकनी, तू काय इथे उभी राहिली आहे तोंड पाडून, चल बाहेर बाहेर ये. आता इथे ऋषीला खूपच पश्चाताप होत असतो. आता सगळा इथे सगळं खापर राधिकाच्या डोक्यावर फोडलेलं असतं. तो ऋषी राधिकाला सॉरी पण म्हणतो. राधिका म्हणते चल जाऊ दे, तू आता कमळीची मॅच बघितली, कमळी जिंकली, यातच मला खूप आनंद झालेला आहे ऋषी, तू बाकीचा विचार करू नकोस. आणि राधिका ही तिथून निघून जाते. आता मात्र इकडे सरू गावाला खूप फिरत असते. आता इकडे कामिनीला घाबरून जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते आणि आता ती पळत पळत बंड्याच्या घरी येते. अरे बंड्या दार उघड लवकर, दार उघड. आणि मग ती बंड्या दारच उघडत नाही. दाराक बघते तर काय कुलूप लावलेलं. अरे हा बंड्या कुठे गेला? तितक्यात तेथे एक मुलगा येतो आणि त्याला आवाज देते, अरे हा बंड्या कुठे गेला? तेव्हा तो म्हणतो कोल्हापूरला गेलेला आहे तो. आता मात्र तुला कमळीचं कॉलेज माहिती आहे का? सरू त्याला विचारते. तो म्हणतो नाही, तिथला पत्ताही नाही मला माहिती. एक काम करतो, मी बंड्यालाच फोन करतो. आणि तो बंड्याला फोन लावतो. तो बंड्या काही फोन लागत नाही. तेव्हा तो म्हणतो बंड्याचा फोन लागत नाही, तो जेव्हा येईल ना काकू तेव्हा मी तुमचा निरोप त्याला देईल नक्की. आता मात्र मी त्याला काय सांगू तुम्ही कुठे आहे? तेव्हा आता सरू म्हणते की मी मळ्यातच आहे असं त्याला सांग. आता सरू म्हणते की मी कुठे जाऊ, आता काय करू? आता इकडे अनिकाला कमळीची टीम जिंकल्यामुळे खूपच राग येत असतो. अनिकाला खूप इरिटेट होत असतं. अनिका म्हणते की हे मला सहनच होत नाही आहे. रागिनी तिला समजवत असती आणि राजन ते बघत असतो. तेव्हा रा इथे अनिका आणि रागिनी दोन्ही रूममध्ये असतात. आता इकडे अनिकाने चाकू घेतलेला असतो आणि हाताला नस कापण्याचा ती प्रयत्न करत असते. तितक्यात राजन बघतो. राजन म्हणतो, अनिका हे काय करत आहे? राजन तिच्या हातातून तो चाकू ओढून घेतो. तेव्हा आता अनिका म्हणते की मला अजिबात सहन होत नाही. ती गावच्या ती गावावरून आलेली मुलगी प्रत्येक वेळी मला हरवत आहे, माझ्या पुढे जात आहे, मला अजिबात सहन होत नाही आहे. तितक्यात आता अन्नपूर्णा देखील तेथे आलेली आहे. अन्नपूर तेव्हा इथे क अनिका म्हणते की आजी, नेमकी तुझं तू कमळी जिंकली तेव्हा तुला खूप आनंद झाला होता आणि तू तिच्या बाजूनेच आहे. क प्रत्येक वेळेस तिची बाजू घेते, तिला तिचे लाड करते, तिला खायला प्यायला विचारते आणि मा मी त ती तुझी सख्खी नात आहे का मी तुझी सख्खी नात आहे मला कळतच नाही. तू का असं करत आहे? तेव्हा आता अन्नपूर्णा म्हणते, अगं ती गावावरून आलेली मुलगी आहे, तिला काहीच माहिती नाही आहे आणि ती बघते ना तिने आपल्या आजी बा आजोबांसाठी किती काही केलं, त्यासाठी मी तिला थोडासा लाड केल्याने काय बिघडलं? अगं मी तुलाही तितकाच लाड करते. असं नाही होत का कमळीचा लाड केल्याने तुझा लाड कमी होत आहे? असं आत्तापर्यंत तुला आठवलं का आणि का तुझा लाड कमी झाला आहे आणि तुला आम्ही असं काही वागणूक दिली आहे, तुला आठवतं आहे का? अगं असं नाही आहे, तू तितकीच मला खूप खूप प्रेम करतो आम्ही सगळे तुझ्यावरती. आणि का म्हणते, नाही मला अजिबात सहन होत नाही आहे, मी हारले तेच मला सहन होत नाही आहे, मला मला जीव द्यायचा आहे असं अनिका बोलते. तितक्यात राजन तो चाकू ओढतो आणि अनिकाच्या सनकने कानाखाली ओढतो. अनिकाला खूपच राग येतो. तेव्हा आता राजन रागाच्या भारामध्ये म्हणतो की तुला जर जीव द्यायचाच आहे ना तर आम्हाला एका कागदावर लिहून दे, म्हणजे आम्हाला मागे कोणी त्रास देणार नाही. तुला काय कमी केलं होतं? तुला हे आता हे दिवस बघण्यासाठी तुला आम्ही सगळ्या गोष्टी पुरवल्या का? कुठे कमी पडलो? आता राजन खूपच पश्चाताप होत असतो राजनला. तर रागिनी म्हणते की मी तिला समजवते. तर अनिका तिथे रागाने निघून जाते. रागिनीही तिला समजवण्यासाठी तिच्या पाठोपाठ निघून जाते. तेव्हा राजन म्हणतो, राजन रडायला लागतो आणि अन्नपूर्णा म्हणते, राजन तू शांत हो, तिचा स्वभाव तुला माहितीच आहे ना, आता तिला खूप राग आलेला आहे. आणि तेव्हा राजन त्याच्या आईला म्हणत असतो की आपण मी कुठे कमी पडलो इथे अनिकावर संस्कार करण्यामध्ये, ती अशी काय वागत आहे, प्रत्येक गोष्ट तिला दिली, एक मुलगी माझ्यापासून लांब गेली म्हणून मी सगळे हट्ट हिचे लाड पुरवले आहे आणि ही बघ कशी वागत आहे. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते, काही गोष्टी आपणच खूप तिला लाड दिलेला आहे आणि ती कधी तिला अशी कोणती गोष्ट कमीच पडली नाही आहे, तिला कधी आपण असं हरण्याची कधी जाणीवच झाली नाही, म्हणून तर तिला हे आता सहन होत नाही आहे. आणि ज्यावेळेस माणूस हरतो ना त्याच वेळेस त्या हरण्यातून माणूस शिकत असतो, पण हे अनिकाच्या लक्षात येत नाही आहे. तेव्हा अन्नपूर्णा म्हणते की राजन तू काळजी करू नकोस, रागिनी समजवेल तिला आणि तू नको काळजी करूस, तू पण दमून आलेला आहे आणि तुझ्यासाठी मी चहा करून आणते, अनिकाचा राग ठीक होईल. आता अन्नपूर्णा इथे राजनला चहा करण्यासाठी निघून जाते. इकडे कमळी आणि कमळीची टीम निंगी त्या सगळ्या पार्टी करत असतात. रूममध्येच त्यांनी साहेबासाहेबांनी त्यांना खूप काही खायला आणून दिलेलं असतं. आता मात्र निंगी म्हणते की घ्या मुलींनो घ्या पटकन. ती अनिका ती अनिकी हारली ना, त्याच्यामुळेच मला खूप आनंद झालेला आहे, काय सांगू तुम्हाला. तेव्हा कमळी म्हणते की निंगे तू काय बोलते आहे, आपण अनिकाला हरवण्यासाठी नाही खेळलो, आपण हा खेळ जिंकण्यासाठी आणि जिंकण्यासाठी खेळलेलो आहे, कुणाला हरवण्यासाठी नाही खेळलेलो आणि तू नको असं करू. तेव्हा आता निंगी म्हणते की तू काही पण म्हण, पण मला त्या अनिकेला हरवून खूप आनंद झालेला आहे आणि म्हणूनच त्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये या पार्टी करत असतात. जय भवानी म्हणत त्या आता इथे पार्टी चालू असते आणि आता सगळ्या मुली खूप खुश असतात. तेव्हा आता कमळी म्हणते की निंगे थोडंसं कमी खा, केमिस्ट्रीचा उद्या प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल एक्झाम आहे, अभ्यास करायचा आहे. नाही तर निंगी म्हणते बरं झालं कमळी तू अभ्यासाचं बोलली नाहीस, असं कधी होईल का? आता मात्र सगळ्या मुली पार्टी करतात आणि अभ्यासाला लागतात. आता दुसऱ्या दिवशी निंगी आणि कमळी पेपरला निघालेली असते. आता सायकलवर तितक्यात आता त्या रोडने चालत असतात तेव्हा म्हणतात की खरंच खूप कबड्डीचा सामना खेळलो, पण आता मात्र इथे प्रॅक्टिकल आहे. तेव्हा आता कमळी म्हणते निंगे तुझा सगळा अभ्यास झालेला आहे ना? तर आता त्या कॉलेजमध्ये गेल्याच्यानंतर तिथे प्रॅक्टिकलमध्ये त्यांना काहीच माहिती नसतं लॅबमध्ये. तेव्हा मात्र इथे निंगी म्हणते की शंभू बाळा तू आम्हाला मदत करशील का? तेव्हा शंभूला सगळं प्रॅक्टिकल केमिकलविषयी माहिती असतो. शंभू कमळीला आणि निंगीला सगळं काही समजून सांगतो की म्हणतोच त्याने ते प्रॅक्टिकल त्यांना समजवलेलं असतं, तर ते अनेकांनी बघितलेलं असतं. आता मात्र क यांना दोघींना ते प्रॅक्टिकलबद्दल सगळी माहिती झालेली असते. आता मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रॅक्टिकल एक्झाम असतो आणि दोघी निघालेले असतात सायकलवरती. तर आता मात्र इथे निंगी निंगीला चहाची टपरी दिसते. निंगी म्हणते हे चल ना, माझी झोपच झालेली नाही आहे, तू खूप लवकर उठवलं मलाच, आता आपण चहाचा एक एक घोट घेऊया. तेव्हा कमळी म्हणते अगं चहा पीत जर बसलं ना तिकडे आपल्याला पेपरला टाईम होईल, पेपर हुकून जाईल. पण निंगी म्हणते की अगं चहाचा घोट घ्यायला एवढा टाईम लागतो का, चल चल लवकर. दोघीही टपरीवर जातात आणि मस्तपैकी चहा घेतात आणि चहा घेत घेत होते तितक्यात अनिका तेथे येते आणि कमळीच्या सायकलच्या दोन्ही टायरची खिळा घालून हवा सोडून देते. या चहा वगैरे घेतात आणि तिथून निघतात. तर बघतात तर काय कमळीने सगळे टायरची हवा सोडून दिलेली आहे. आणि आता निंगी म्हणते बघ इथे खिळा आहे, नक्कीच त्या माकडीने हे काम केलेलं आहे, हे सायकलची हवा नाही गेलेली, या सायकलची हवा कोणीतरी सोडलेली आहे. आता मात्र या म्हणतात की आता कमळी म्हणते आता काय करायचं? निंगी म्हणते अगं आता आपण पेपरला कसं पोहोचणार? तेव्हा कमळी म्हणते अगं आपण गावाकडच्या मुली आहोत, आपण आंबे चोरायला गेल्यावर कसं पळायचो जोरात, तसंच आता आपण पळतच कॉलेजला जाऊया. निंगी म्हणते ठीक आहे. आता दोघीही सायकल तेथे लावतात आणि आता तेथून निघणार तितक्यात ऋषी येतो आणि त्यांना बघतो. तेव्हा ऋषी म्हणतो काय चॅम्पियन इथं काय करत आहे? तेव्हा कमळी म्हणते की या निंगीला चहा प्यायचा होता म्हणून आम्ही इथे थांबलो होतो, बघा ना आमच्या सायकलची हवा कोणीतरी सोडली, हवा गेली. तेव्हा निंगी म्हणते सोडली नाही, कोणीतरी जाणून बुजून ही हवा सोडलेली आहे. ऋषी म्हणतो ठीक आहे, चला आता आपण मी तुम्हाला सोडतो कॉलेजमध्ये. आता कमळी आणि निंगी ऋषीच्या गाडीमधून कॉलेजला जातात. आता मात्र इकडे तोपर्यंत कमळी एका मुलाला सांगून त्यांचं प्रॅक्टिकल बदलवलेलं असतं. आता मात्र इथे ने अनिका अनिकाने त्याला सांगितलेलं असतं की यांना इथे प्रॅक्टिकलमध्ये काहीच जमलं नाही पाहिजे. आता मात्र अनिकाने तिची चाल अशी खेळलेली असते की आता ह्या कमळीच्या जीवावर बेतणार असतं आणि निंगीच्याही जीवावर इथे बेतणार असतं. पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप मोठा ट्विट्स आता ह्या भागात आहे.